श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बुधवारी आहे एकोणतीस एकोणतीस जानेवारी वार बुधवारला आलेली आहे mauni amavasya. मौनी अमावस्येला पौष महिन्यातील अमावस्येला mauni amavasya असं देखील म्हटलं जातं. अमावस amavasya ही वर्षातली पहिली amavasya असल्याने तिचे महत्त्व अधिकच वाढले आहे. या दिवशी पितरांचं स्मरण करून पिंडदानाचा विधी केला जातो, त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्ती मिळते. तर यंदा प दोन हजार पंचवीस मध्ये mauni amavasya तिथी ही एकोणचा एकोणतीस जानेवारीला असणार आहे. या दिवशी बुधवार आलेला आहे आणि महाकुंभमेळा आणि मौनी अमावस्येचा संगम जुळून आल्याने शाही स्नान होणार आहे आणि म्हणूनच या दिवसाला अतिशय अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बघा, ही amavasya तिथी बुधवारी एकोणतीस जानेवारीला असणार आहेत आणि अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी ही amavasya सुरू होणार असून एकोणतीस जानेवारीला अहोरात्र असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार amavasya ही आपल्याला एकोणतीस जानेवारीला म्हणजेच बुधवारीच साजरी करा करायची आहे. amavasya तिथीला आपण अत्यंत प्रभावी असे उपाय करत असतो, सेवा करत असतो आणि अमावस्येच्या दिवशी हे उपाय केल्याने आपल्याला शंभर टक्के त्या सेवेचा उपायांचा फायदा होतो आणि amavasya तिथी ही खूप खास आणि महत्त्वाची असते. अमावस्येच्या दिवशी हे उपाय केले जात असतात. जर का तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, मुलं ऐकत नसेल, घरामध्ये सतत भांडण होत असतील, कुणाचा घरामध्ये आपल्या मुलांचे मुलींचे विवाह होत नसेल, जुळून येत नसेल किंवा आणखीन काही घरामध्ये अडीअडचणी, आर्थिक समस्या असतील तर या समस्या आपल्याला पितृदोषामुळे देखील असू शकतात. आणि जर का आपल्याला पितृदोष असेल तर आपण अमावस्येच्या दिवशी काही उपाय करून आपले पितृदोष हा शंभर टक्के कमी करू शकतो. amavasya तिथी ही खास करून पितरांना समर्पित असते. अमावस्येला अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला दिवा लावायचा आहे, पितरांना तर्पण करायचं आहे, पितरांसाठी आपल्याला काही उपाय उपाय देखील करायचे आहे. यामुळे तुम्हाला शंभर टक्के नक्कीच रिझल्ट मिळेल आणि नक्कीच तुमचं चांगलं होईल. म्हणूनच मौनी मौनी म्हणजेच पौष अमावस्येला पितृदोष करण्यासाठी, घराची, मुलाची, पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला या मौनी अमावस्येला कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. आता हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकता. amavasya असल्यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला न विसरता थोडंसं अगदीच एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर थोडंसं गोमूत्र टाका, गुलाबजल टाका आणि पाणी टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. बघा, तुम्ही बाकीच्या कोणत्याही वस्तू जरी नाही टाकल्या तरी चालेल, परंतु आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र टाकून त्या पाण्याने आंघोळ करायचीच आहे. पौष अमावस्येला स्नान पौष अमावस्येला स्नान आणि दानाला अतिशय अत्यंत महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. या दिवशी गुरु आणि सूर्य कुंभ राशीत संक्रमण करतील आणि बघा या दिवशी सिद्धी योगासह त्रिवेणी योग देखील तयार होत असल्यामुळे आपण आपल्याला शक्य होतील ते उपाय या दिवशी आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. सोबतच भगवान श्रीहरी विष्णू देवांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आपल्या घरात जर का पैशाचा पैशाची सतत समस्या जाणवत असतील, पैसे टिकत नसेल, पैसा येत नसेल तर आपण आवर्जून या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. माता लक्ष्मी समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहे, दोन विलायची टाकायची आहे आणि आपल्याला हा त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला आपण माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या सेवा देखील आपण या दिवशी आवर्जून करायची आहे. बघा, आपल्याला कुत्र्याला या दिवशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, आता कोणती वस्तू खाऊ घालावी आणि कशा पद्धतीने घालावी याबद्दलची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आपल्याला आपण ज्यावेळेस चपाती करणार आहोत, पोळी करणार आहोत, त्यातली एक चपाती आपल्याला घ्यायची आहे. शक्यतो शेवटची चपाती आपल्याला घ्यायची आहे किंवा पहिली घ्यायची आहे. पहिली चपाती आपण गाईला देत असतो, परंतु तुम्हाला शक्य असेल, आठवण राहील तर तुम्ही शेवटची चपाती घेण्याचा आवर्जून प्रयत्न करा त्या दिवशी, तरी चालणार आहे. त्या याच चपातीला या दिवशी थोडंसं मोहरीचं तेल अगदी बोट भरून आपल्याला लावायचं आहे. यावर एक आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे. आता ही चपाती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, परंतु या दिवशी कुत्र्याला ही चपाती खाऊ घालण्याला अतिशय खास आणि विशेष महत्त्व आहे. यामुळे आपले सर्व पितृदोष नष्ट होता होण्यास मदत होते. तुम्ही जर का प्रत्येक अमावस्येला या पद्धतीने पोळी जर कुत्र्याला खाऊ घातली तर तुमचे नक्कीच पितृदोष हळूहळू कमी होईल आणि तुमचे पितर पूर्वज देखील तुमच्यावरती खुश होतील आणि तुमच्या घरातल्या घरामध्ये ज्या काही असलेल्या गोष्टी, अडचणी, आर्थिक समस्या आहे, भांडणे भांडणे आहे, वादविवाद आहे तर ते देखील हळूहळू कमी होण्यास मदत होईल. पैशाच्या ज्या काही समस्या असतील त्या देखील नष्ट होतील. तर जर का कुणाच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील तर त्या गोष्टी देखील यामुळे सुरळीत होणार आहे. तर पहा, तुम्हाला प्रत्येक अमावस्येला कुत्र्याला थोडंसं मोहरीला मोहरीचं तेल लावायचं आहे, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही पोळी कुत्र्याला आपल्याला शक्यतो जर मिळाला तर काळ्या कुत्र्याला खाऊ घालण्या घालण्याचा प्रयत्न करा, नाही मिळाला तर इतर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घातलं तरी देखील चालणार आहे. खाऊ घालताना आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं करायचं आहे. ही पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर काळा कुत्रा जर तुमच्याकडे जर नाही मिळाला तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घातली तरीही काही हरकत नाही. बघा, अमावस्येच्या दिवशी आपले पितर जे असतात तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या कोणत्या जीवाच्या रूपामध्ये आपल्याला ते दर्शन देत असतात, भेट घेत असतात आपली कावळ्याच्या, गाईच्या, त्याचप्रमाणे कुत्र्याच्या रूपात येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला, कावळ्याला देखील थोडा का होईना घास खायला घालायचा आहे. गाईला देखील आपल्याला पोळी खाऊ घालायची आहे असते, त्याचप्रमाणे कुत्र्याला देखील पोळी या पद्धतीने पोळी चपाती खाऊ घालावी. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी बघा घरामध्ये एक दिवा घ्यायचा आहे आणि तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल, कणकेचा दिवा घेतला तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल आहे तर ते तेल टाकायचं आहे. त्यामध्ये दोन जोडवात आपल्याला टाकायची आहे. जोडवात का टाकावी तर जोडवात म्हणजे जीवाशिवाचं प्रेम असतं, म्हणून आपल्याला दिव्यामध्ये कधीही दोन वाती घालायच्या असतात. हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घराच्या बाहेर देखील दक्षिण दिशेला या पद्धतीने दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर का तुमच्या घरात तुमच्या पूर्वजांचे फोटो असतील तर तुम्ही त्यांच्या फोटो समोर या पद्धतीने एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तो बारा वाजेपर्यंत तेवत राहील एवढं तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि तो विझणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला बघा, दिवा लावताना तुम्हाला दिव्याखाली आसन द्यायचं आहे. मग तुम्ही थोडंसं एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या, त्यावर हा दिवा ठेवू शकता. दिवा बाहेर लावणार असाल तर तुम्ही फुलांची रास किंवा तांदूळाची रास खाली करू शकता किंवा प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवला तरीही काही हरकत नाही. परंतु प्रत्येक अमावस्येला तुम्ही या पद्धतीने दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे आणि या दिशे दिव्याचं तोंड जे आहे देखील आपल्याला दक्षिण दिशेलाच करायचं आहे. म्हणजे वातीचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचं आहे, कारण आपण हा दिवा जो आहे तर तो आपण आपल्या पित पितरांच्या शांतीसाठी त्यांना तृप्ती मिळावी, त्यांचे आपल्यावरती अखंड स्वरूपात कायम आपल्या डोक्यावरती आशीर्वाद राहावे, त्यासाठी आपल्याला हा अमावस्येला उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.